पुण्यातील कल्याणनगर अपघात प्रकरणी पुण्यातील अल्पवयीन आरोपीचे वडील विशाल अग्रवाल आणि आजोबा सुरेंद्र अग्रवाल यांना आज पुण्यातील जिल्हा सत्र न्यायालयामध्ये जे आहे ते हजर करण्यात आले होते. आज निर्णय काय होणार आहे याकडे सर्वांचं लक्ष होतं. तर आज त्यांना आज कोर्टामध्ये झालेल्या निर्णयानुसार आज त्यांना 31 तारखेपर्यंत 31 मे पर्यंत पोलीस कोठडी पुरवण्यात आलेली आहे. कल्याणनगर अपघात प्रकरणी ड्रायव्हरचं अपहरण करून गुन्हा अंगावर घेण्यासाठी धमकावल्याप्रकरणी अटकेत असलेल्या सुरेंद्र अग्रवाल आणि विशाल अग्रवाल यांना 31 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मात्र यामध्ये सरकारी पक्षाचं जे म्हणणं होतं ते विशाल अग्रवाल आणि सुरेंद्र अग्रवाल यांची 7 दिवसांसाठी एकत्रित पोलीस कस्टडी देण्यात यावी, तसेच तपासामध्ये देखील प्रगती व्हावी असं त्यांचं म्हणणं आहे. ड्रायव्हरचा मोबाईल देखील हस्तगत करायचा आहे. घरातील CCTV फुटेजमध्ये नेमकी कोणी छेडछाड केलेली आहे याचा तपास देखील करायचा आहे. त्यामुळे जी आहे ती ही पोलीस कोठडी वाढवण्यात आलेली आहे. मात्र बचाव पक्षाने जे आहे ते या प्रकरणात 3 वेळा वेगवेगळ्या FIR दाखल करण्यात आल्याची माहिती सांगितलेली आहे. तसेच सुरेंद्र अग्रवाल जे आहेत ते ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांना अनेक आजार आहेत असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. असाच त्यांनी बचाव करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र सिव्हिल कोर्टामधून जो निर्णय देण्यात आलेला आहे तो निर्णय आत्ता तरी 31 मे पर्यंत त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. मात्र यापुढे काय निर्णय होणार आहे ते आता 31 मेला पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. स्नेहल निमगिरे, mahatalks, Pune.